Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
नमस्कार. आज अर्थात सात मे रोजी उद्धव ठाकरेंची सभा धुळ्यात पार पडणार आहे. धुळे लोकसभेसाठी नौक्या असणाऱ्या शोभा बच्छाव यांच्यासाठी ही सभा धुळ्यात होणार आहे. असं असताना धुळे लोकसभा मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे, कोणते फॅक्टर महत्वाचे असतील पाहूयात. सुरुवातीला आपण लोकसभा मतदारसंघाचं गणित पाहूयात. धुळे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ असून त्यात धुळे जिल्ह्यातील तीन आणि नाशिक जिल्ह्यातील तीन मतदारसंघ आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघाचं गणित बघायला गेल्यास धुळे ग्रामीणमध्ये आमदार कुणाल पाटील काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. धुळे शहरमध्ये फारुख शाह अनवर हे एम I एमचे, तर शिंदखेड्यामध्ये जयकुमार रावल हे भाजपचे तीन टर्मपासून आमदार आहेत. मालेगाव मध्यमध्ये मौलाना मुफ्ती इस्माईल हे देखील एम I एमचे आमदार आहेत. मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, तर बागलाणमध्ये दिलीप बोरसे हे भाजपचे आमदार आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहायला गेल्यास अगदी एकोणीसशे सदुसष्ट पासून या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती. एकोणीसशे सदुसष्ट पासून ते सलग आठ टर्म काँग्रेसचे खासदार या ठिकाणी होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ला साहेबराव बागुल हे भाजपचे धुळ्याचे पहिले खासदार बनले. त्यानंतर काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप अशी सत्ता धुळ्यामध्ये पाहायला मिळाली. आता गेली दोन टर्म भाजपचे सुभाष भामरे हेच या ठिकाणी खासदार आहेत. आता उमेदवारांबद्दल बोलायला गेल्यास सध्या भाजपचे सुभाष भामरे हे धुळ्याचे खासदार आहेत. दोन हजार चौदा आणि एकोणीस ला खासदारकीचं पद त्यांनी भूषवलं. त्यांना यंदा देखील भाजपकडून हॅट्रिक करण्यासाठी संधी देण्यात आली आहे. त्यानुसार त्यांनी पुरेपूर तयारी केली आहे. त्यामुळे सुभाष भामरे या संधीचं सोनं करतील असं दिसतंय. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला ही जागा सोडण्यात आली आहे. मवियातर्फे काँग्रेसने माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वंचित बहुजन आघाडीने माजी पोलीस अधिकारी अब्दुल रेहमान यांचं नाव जाहीर केलं होतं. मात्र आता त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आलाय. त्यामुळे ही लढत काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच असणार आहे. हे सगळं असं असताना या ठिकाणी एम I एमचा फॅक्टर महत्वाचा ठरतो. तो कसा हे देखील जाणून घेऊयात. एम I एमचा फॅक्टर या ठिकाणी महत्वाचं ठरण्याचं कारण म्हणजे लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या देखील जास्त आहे. शिवाय या ठिकाणी एम I एमचे दोन आमदार आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपला उमेदवार उतरवू शकतो असं बोललं जातं. पण एम I एमनं आपला उमेदवार उतरवला नाहीये.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार धुळ्यामध्ये एकतीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकी लोकसंख्या मुस्लिम जातींची दिसून येते. त्यामुळे अर्थातच वंचित आणि एम I एमचा जो उमेदवार होता तो तगडा ठरू शकला असता, पण आता वंचित आणि एम I am दोन्हीही पक्षाने आपला उमेदवार दिलेला नाही, अर्थात वंचितच्या उमेदवाराचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. त्यामुळे या मुस्लिम मताधिक्यांचा फायदा नक्की कोणाला होणार ते पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी यंदाच्या निवडणुकीत सगळे फॅक्टर कोणते महत्वाचे ठरू शकतात त्यावर देखील नजर टाकत. काँग्रेसचे नेते उमेदवारीसाठी इच्छुक होते. काँग्रेसचे धुळा जिल्ह्याचे अध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्यासह सिंदखेडा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा देऊन रोष व्यक्त केला. काँग्रेसचे अध्यक्ष तुषार शेवाळे इच्छुक होते, मात्र त्यांना देखील उमेदवारी दिली गेली नसल्यामुळे त्यांनी देखील राजीनामा दिला. डॉक्टर शेवाळे यांनी राजीनामा दिल्यानंतर पक्षाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केली. त्यांची मनधरणी करणं गरजेचं होतं, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष झाल्याने खूप मोठा फटका काँग्रेस उमेदवाराला बसू शकतो. शोभा बच्छाव या बाहेरच्या उमेदवार आहेत, आयात म्हणून त्यांचा विरोध काँग्रेसमध्ये होतोच आहे, मात्र भाजपकडून देखील तसा प्रचार करण्यात येतोय. डॉक्टर शोभा बच्छाव यांचा जनसंपर्क मतदारसंघात तसा खास दिसून येत नाही, त्यामुळे काँग्रेसला अर्थात शोभा बच्छाव यांना ही निवडणूक जड जाऊ शकते. मालेगाव मध्यचे माजी आमदार आसिफ शेख यांनी डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्यानंतर मात्र त्यांनी डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासाठी सभा घेतली असल्याचं समजतंय. मात्र नाराज शेख मदत करतील का, खरंच मदत करतील का, असा प्रश्न इथं उपस्थित केला जातोय. दुसरीकडे मात्र पाहायला गेल्यास भाजपकडे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांची ताकद या ठिकाणी लागू शकते. शिवाय दादा भुसे हे याच मतदारसंघात आमदार आहेत, त्यामुळे मालेगाव बाह्यमधून भामरेंना लीड मिळू शकतं. जयकुमार रावल हे सिंदखेड्याचे तीन टर्मचे आमदार राहिलेत, त्यामुळे सिंदखेडा मालेगाव बाह्यमधून भामरेंना मतं मिळू शकतात. बागलांमध्ये आहेत ते भाजपचेच आमदार, त्यामुळे ही मतं देखील भामरेंना मिळू शकतात. दोन ठिकाणी असणाऱ्या एम I एमच्या आमदारांची मतं कोणाला मिळतील हे पाहणं महत्वाचं आहे, कारण मुस्लिम मतं ही काँग्रेसची पारंपरिक वोट बँक राहिली आहे. तर धुळे ग्रामीणमध्ये कुणाल पाटील यांची ताकद बच्छाव यांना लीड देऊ शकते, पण अंतर्गत गटबाजीच्या नाराजीचा सूर असल्यामुळे डॉक्टर बच्छाव यांना ही निवडणूक जिंकणं सोपं नाही आहे. नौक्या बच्छाव आणि हॅट्रिक करण्याच्या तयारीत असणारे भामरे, त्यामुळे या सगळ्यामध्ये ठाकरेंच्या आजच्या सभेचा फायदा होईल का हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंची आजची सभा गाजेल, यामुळे बच्छाव यांना मदत होईल का आणि भामरे हॅट्रिक करू शकतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.